मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्य येथे माकड व इतर प्राणी रस्त्यावर येऊ नये म्हणून सदर प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आले आणि त्या पत्र्यांमुळे अनेक प्राण्यांचे संरक्षणही होते. मात्र गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी रात्री दोनच्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेने काही तरुण जात असताना एम एच चार सहा बी एम शून्य चार सात चार क्रमांकाच्या टेम्पोमध्ये सदर लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याने निदर्शनात आले. यावेळी सदर जागृत तरुण गाडी थांबवून पत्रे का चोरता अशी विचारपूस केली आणि तात्काळ पनवेल पोलिसांना मोबाईलवरून संपर्क करत असताना झालेल्या झटापटीत टेम्पोमधील तीन जणांनी हाताला झटका देत अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलाच्या दिशेने पसार झाले. त्यानंतर सदर तरुणांनी शंभर नंबरवर संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली असता काही वेळाने निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी शिल्पा कवी व धनंजय पाठारे घटनास्थळी दाखल झाले असता सदर चोरीतील लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी व मोबाईल रात्री साडेतीन वाजता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. चोरीतील तिन्ही आरोपी जरी फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेले टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. सदर कर्नाळा अभयारण्यातील प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावण्यात काही लोखंडी पत्रे बॉक्स चोरीला गेल्याचे दिसत आहे.